आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती जगतपती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान मंडित अष्टवधान वेष्टित न्यायालंकार पंडित शास्त्र शास्त्र परांगत अखंड अलंकृत मंडित राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की, राजा शिवछत्रपती महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर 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 हर. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
आणि आता आम्ही गडाच्या एकदम वरती पोहोचलेलो आहोत. सुंदर असं वातावरण आहे आणि तुम्हाला हे अद्भुत दृश्य बघून काय वाटेल, काय वाटतं ते तुम्ही नक्की खाली कमेंट्समध्ये सांगा. कारण हा जो निसर्गरम्य वातावरण आहे, म्हणजे खरं तर मित्रांनो अशा वातावरणात आल्यावरती खरं तर शब्दच उरत नाहीत काय बोलायचं ते, त्यामुळे शब्द अपुरे पडतात. समजून घ्या मी का कमी बोलतो, कारण इथे शब्द अपुरे पडतात. म्हणजे बघा, आम्ही गड चढायला सकाळी एक सात वाजता सुरुवात केलेली, पूर्ण गडावरती आम्ही नऊ वाजता पोहोचले. त्यामुळं दोन तास दोन तास या गडावरती चढायला लागतात. हे आमची सगळी मित्रमंडळी आहेत.
I'm overheated, can hardly sleep at night, doing crazy dreaming. You're the reason why. Hiding by the baby, losing my mind. Don't try to save me. I feel alive. My world is faster and faster. The tears and the laughter. I'm here for the ride. Yes, yes, I'm in it.
जे पण काय आणत असाल ना तर ते खाल्ल्यानंतर तसेच बॅगेतून खाली घेऊन जा, ही तुम्हाला विनंती आहे सगळ्यांना.
म्हणजे गड हे पार्टी करण्याची जागा नाही.
जागा नाहीच आहे हे प्रत्येकाने समजायला पाहिजे.
बघायला इकडे कोणतरी आहे.
काही आम्हाला लोक मगाशी दिसले की टोप वगैरे घेऊन आलेले आहेत पार्ट्या करण्यासाठी. हे बघा, लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला हे सगळं करताना गडावरती. ह्या बघा किती दारूच्या बियरच्या बॉटल इथे आम्हाला दिसतात आहेत. हे आम्हाला ॲक्च्युअली दाखवायला सुद्धा लाज वाटते.
ब्रँडेड दारू.
फक्त तुम्ही भेटा आम्हाला, असं काय करताना मग आम्ही आमच्या भाषेने तुम्हाला समजू समजू.
दारूच्या प्लॅस्टिकच्या अशा पन्नास बॅगा, सॉरी, तरी ते पण भरून कचरा उरणार आहे इथे, एवढा कचरा आहे.
पन्नास काय सांगायचं लोकांना आता सांगा मला. हे सांगावं लागतंय, हे आपलं दुर्दैव आहे की लोकांना आपल्याला सांगावं लागतंय.
पाण्याच्या बाजूला
मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपल्या राजाने आपल्या मावळ्याने रक्ताचं पाणी करून हे गड आपले केलेत. हे काय आहे बघा, हे काय आहे म्हणजे अक्षरशः इथे पार्ट्या करण्यासाठी हे लोक येतात, फक्त गडावरती पार्ट्या करण्यासाठीच येतात. ना भेटली तर आता ते मार खाऊनच जातात तिथं. अक्षरशः बिअरचे हे पडले सगळे.
ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टर आहे
मला वाटतं यार, म्हणजे
ब्रँडेड दारू. ही दारू किती खंबाशीला आज आज आठशेचा खंबाशीला दारू सर्व पितात, कोण लपून पिते, कोण घरी पिते, पण एक जागा असते कुठे प्यायची कुठे नाही. तर असं करू नका, चुकीचं आहे.
शिकले सवरलेले लोक आहेत ते पण.
ब्रँडेड दारू म्हणजे कोण पिणार आहे? मजूर माणूस ब्रँडेड नाही दारू पिणार.
मग
आज आठशे रुपये दारू पिणार, दोन हजार रुपये पगार, एका दिवसाला तो आठशे दारू
लायकी नाही त्या लोकांची. हे जे सगळं करून गेलेत ना त्यांची लायकी नाही गडावरती.
सुशिक्षित अनपढ झाले.
अरे व्यक्ती हे वास्तू
नाही ना, त्यांची लायकी नाही, लायकी नव्हे.
व्यक्तीला व्यक्तीचा वास्तू नाही. गडावर जो येईल त्याने एक गोण घेऊन यायची आणि इकडचा कचरा खाली न्यायचा. सर्वांनी असं केलं ना तर साफ होणार,
बरोबर आहे.
बरोबर ना विनय? फक्त तिथे येणार चिप्सचं पॅकेट घेऊन येणार, पण चिप्सचं खाली पॅकेट इथेच साफ होणार.
तिथे काहीतरी आहे पण गवत वाढल्यामुळे दिसत नाही.
तलाव आहे तिथे, मोठं तलाव आहे. हे बघा, हे इथे जेवले काही लोक आणि ते हा
जाळं टाकून तलाव साफ करायला लागेल. तेच ना, बरोबर.
नाही नाही काही लोक इथे जेवले ते त्या त्या खाल्लेल्या पत्रावळ्या पण त्यांनी घेऊ म्हणजे फेकून नाही दिल्या कुठे. इथे जर तलावाच्या आतमध्ये बॉटल्स सगळं इथेच ठेवून गेले. ते बघा, ही दुसरी आमची बॅग भरली, हा गोण भरला मोठी. हे बघा,
चला मंत्रिमंडळानं पुढे
पुढच्या हा हा बरोबर. मी आणेल गुरु आणून, मी स्वतः आणून.
या ग्लोज आणूया.
लोकांना जाम बरं वाटलं असेल.
मित्रांनो, इथे बघा, इथे जी लोकं आहेत ती इथे जेवण वगैरे बनवून गेलेत. हे बघा, इथे चुली वगैरे सगळ्या आहेत. आणि एक दाखवतो, म्हणजे लाजीरवाणं गोष्ट का वाटते सगळं सांगायला, म्हणजे लोकांना हे सांगावं लागतं, हे दुर्दैव. हे बघा, हे हा भात आहे, हा असाच इथे उघड्यावरती फेकून गेलेत. म्हणजे लोकांना काय बोलायचं. आणि आता तुम्ही बघितलं मित्रांनो की आम्ही किती कचरा गोळा केला, दारूच्या बॉटल किती जमा केल्या. आता तुम्ही सांगा मित्रांनो, हे जे गड आहेत, जे महाराजांनी आपल्या मावळ्यांनी रक्ताचे पाणी करून ते गड आपल्या आपले केलेले आहेत आणि त्याच्यावरती तुम्ही येऊन चक्क पार्ट्या करताय, दारू पिताय. लाज वाटते मित्रांनो, खरं सांगतोय, लाज वाटते तुमची.
हा हा नाही सांगतो, कारण आम्ही पण तेच काम चालू आहे आमचं. बऱ्याचशा लोकांना काही सांगून तरी पण कळत नाही, म्हणून कसं आहे आपण पण दुसऱ्यांना पण ते प्रोत्साहन करायचं आणि ते पण सांगायचं.
या इथे ठिकाणावरती आम्ही पोहोचल्यावरती एक फॅमिली इथे जेवण बनवत होती. काही जण कांदा कापत होते, काही जण बटाटा कापत होते. आम्ही सगळेजण तिथे तिथे गेलो आणि साफसफाईला लागलो, कारण त्यांच्या आजूबाजूला एवढी घाण होती. कारण आजी आधीची जी फॅमिली आली होती, या आधीची जी लोकं आली होती त्यांनी एवढी घाण करून गेले होते. पण जी फॅमिली तिथे जेवण बनवत होती त्यांनी हा विचार नाही केला की बाबा आधी साफ केलं पाहिजे. ॲक्च्युली गडावरती जाऊन पार्ट्या करणं हे चुकीचंच आहे, कारण गड ही पार्टी करण्याची जागा नाही. जिथे माझ्या राजांनी मावळ्यांनी रक्ताचं पाणी केलं, मी दहा वेळा बोलतोय, तिथे जाऊन तुम्ही पार्ट्या करताय आणि हे कुठेतरी चुकीचं आहे, हे तुम्ही समजा. आणि जर तुम्ही गडावरती जात असाल तर जे जाल, जे खायला घेऊन जाल, त्याचा जो कचरा आहे तो येताना परत तुम्ही तुमच्या बॅगेतून परत घेऊन या.
मी काय म्हणतो, जरी कोणी आला तिथे ट्रेकिंगला आला किंवा काय, त्या प्रत्येक व्यक्तींना सांगायचं की तुम्ही करता एन्जॉयमेंट करा, काही याच्यात वाद मिळत नाही, पण काही जे तुम्ही खाणारी काही वस्तू जे काय असतील ना ते कचरा पेटीत टाकायला सांगा. शेवटी आम्ही पण जॉब बी सोडून ह्या गोष्टी करतायत, काय करतायत? आम्ही पण दोन दोन तासा याच्या म्हणजे शंभर एकशे दहा किलोमीटर लांबून आलो. नाही नाही तुम्हालाच नाही सांगत मी, आम्ही प्रत्येकाला सांगतो असं, आम्ही असं नाही.
आम्ही प्रत्येकाला सांगतोय जे जे आम्हाला भेटतात.
कारण कसं आहे, आम्ही एका प्रतिष्ठानचा मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे, आमच्यासोबत करणारी ही टीम आहे, त्याच्यामुळे समजा आम्ही जेव्हा गडे गडसंवार आणि गडकिल्ले जेव्हा करतो त्या गोष्टी प्रत्येकाला आम्ही सांगतो, असं आहे. कारण प्रत्येक वस्तू तुम्ही ह्या उचला आमच्याकडे जर केलास तरी आमच्यावर कृपा करावी तेवढी,
हो, आम्ही उचलतो.
बाकी काय.
अरे आपल्याला परत वर चढायला लागेल इकडून.
ते जरून ते नदी
वरून हा
डोंगरामधून पाझरून पाणी तसं
पाणी खाली इथे येतं, इथून इथे येतं, पावसाचं पाणी ना,
पावसाचं पाणी. हम्म.
आणि इकडून ते तिकडे जातं.
ते पिण्यायोग्य तयार होतं.
वीस नके.
पाणी तिथं वेटिंग आहे.
तो वाट बघत आहे, वेटिंग वर आहे.
इथून मग आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला लागलो. खूप छान वाटलं, कारण गडाची जी स्वच्छता आहे ती आमच्या हातून आम्ही छोटीशी एक सुरुवात केलेली की एक छोटंसं कार्य केलेलं आणि मनाला खरंच खूप छान वाटलं. तुम्हीही मित्रांनो जर गडावरती गेलात तर नक्कीच एक पिशवी घेऊन जा, कारण गडावरती असणारा कचरा हा आपण पुढे येऊन जर हे सगळं नाही केलं, हे सगळे स्वच्छता नाही केलं, गडाला जर पवित्र नाही ठेवलं तर सगळं शून्य होतं. म्हणून आपल्या गडांची आपल्याच काळजी घ्यायची आहे, त्यांना पवित्र बनवायचे आहे. आणि आता आम्ही श्रीखंड आणि ब्रेड
अनबॉक्सिंग करतोय. अनबॉक्सिंग.
सगळे आपले मित्र बसलेले आहेत.
श्रीखंड ब्रेड ब्रेड
श्री श्रीखंड ब्रेड सगळे नाश्ता करतायत. इकडे वरती आहे, वेगळं आहे काहीतरी. <laughs> हा व्ही आय पी नाश्ता आहे तो,
ब्रँड सांगा.
नाही गावठी आहे.
तोच व्ही आय पी झाला ना.
तुमचे तर मी पाच सहा टाकला.
शिवा छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव. आणि आता आमचा आशेरी गड हा झालेला आहे. आता आम्ही उतरतोय. एक वाजलाय. सकाळी सात वाजता गड चढायला सुरुवात केली होती. नऊ वाजता गडाच्या वरती पोहोचलो. त्याच्यानंतर बारा वाजता आम्ही गड उतरायला सुरुवात केली. अजूनसुद्धा आम्ही चालतोय पुढे पुढे. मध्ये आम्ही आता जे आणलं होतं नाश्ता तो केला आणि आता आम्ही सरळ.